नमस्कार, अ, अनंत त्रिंबक माने, राहणार गुंदावडी, तालुका जिल्हा बीड. अ, आमच्या गावामध्ये दोन हजार अठरामध्ये दुष्काळ भयंकर होता आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये आमच्या गावात जलसंधारणाचं चांगल्यापैकी काम केलं. आणि जलसंधारणाचं काम करण्याच्या अगोदर आमच्या गावामध्ये पूर्ण अशा बागा, अ, सीताफळाच्या बागा, पेरूच्या बागा पूर्ण होरपळल्या होत्या. आणि त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये दोन हजार अठरामध्ये चारा नव्हता जनावराला, परत पुन्हा अ, छावण्या पडल्या होत्या, मग पाण्यासाठी भटकंती करावं लागत होती. ते लक्षात घेऊन आम्ही आमच्या गावामध्ये दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये जलसंधारणाचं चांगल्यापैकी पाणी फाउंडेशनच्या मान्य अ, अ, पाणी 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 फाउंडेशनच्या अ, मार्फत चांगल्यापैकी काम केलं. आणि त्याच्यामध्ये आम्हाला ज्ञान प्रबोधिनी आणि चिक्षेदादांच्या अ, मार्गदर्शनाने भरपूर अशी अ, मदत मिळाली आणि त्यांनी म, पण जेवढी मदत केली आणि त्याच्या त्या त्याच ही हेतूने आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये भरपूर अ, अ, फळबागा आणि अ, हे अ, पालेभाज्या होत्या जे विकता येत नव्हत्या, तर शेतकऱ्यांनी आमच्या गावामध्ये लोकांना अ, अशा मोफत देण्याचं काम केलं. दूध पण आमच्या गावामध्ये अ, चांगल्यापैकी लोकांना मोफत दिलं. आणि जसं की ज्ञान प्रबोधिनी अ, दे जे काही लोकांना सहकार्य करते त्याच्या माध्यमातून आम्ही पण त्यांच्याकडून थोडंफार शिकण्याचा प्रयत्न केला. आम्ही पण लोकांचं काहीतरी देणं लागतो आहे ह्या हिशोबाने आम्ही लोकांना अ, माळवं आणि दूध दूध अ, काही कडधान्ये आम्ही लोकांना अ, मोफत अ, दे देण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस आमच्या गावामध्ये दुष्काळ होता त्यावेळेस पूर्ण असं अ, पाणी आटून गेलं होतं. आता सध्याची परिस्थिती अशी आहे, अ, दोन ह मागच्या उन्हाळी हंगामामध्ये पण भरपूर पाणी होतं आणि ह्या उन्हाळी हंगामामध्ये पण भरपूर पाणी आहे. नाहीतरी सध्या सध्या तुम्हाला आमच्या परिस्थिती भरपूर अ, चांगल्यापैकी दिसते आणि भरपूर हिरवळ आहे आमच्या गावामध्ये. हळदीचं पीक लागवड आहे, अद्रक लागवड आहे, परत अ, पेरूच्या बागा, सीताफळाच्या बागा सर्व अ, काही आहे.
यावर्षी पाण्याची परिस्थिती कशी आहे तुमची?
अ, यावर्षी पाण्याची परिस्थिती भरपूर अ, चांगली आहे. अ, जसं की आमचं लहानपण होतं, आता सध्या माझं वय पस्तीस चौतीस पस्तीस वर्ष आहे. अ, ज्यावेळेस आम्ही अ, पाच सहा वर्षाचे दहा वर्षाचे होतो त्यावेळेस भरपूर पाणी होतं. त्याच परिस्थितीत आज पण भरपूर पाणी आहे. सध्या जर विहिरीवर गेलं तर हाताला पाणी येत आहे, कुठं पण पाणी आहे. पा पाण्याची टंचाई अशी म, भा भासत नाही.
धन्यवाद.
नमस्कार.